जायखेडा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध ठिकाणी ध्वजारोहण. जायखेडा येथील ग्रामपंचायतीत तसेच विविध कार्यकारी सोसायट्यांमध्ये स्वातंत्र्य दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण सरपंच सौ शोभाताई गायकवाड यांच्या हस्ते झाले, तर विविध कार्यकारी सोसायटीचे ध्वजारोहण ज्येष्ठ नागरिक, माजी सदस्य तसेच सेवानिवृत्त शिक्षक कृष्णाजी झिपरू मोरे यांच्या हस्ते पार पडले. जायखेडा येथे शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन निलेश पाटील यांनी पारंपरिक प्रथेला फाटा देत यंदा ज्येष्ठ नागरिक तसेच सेवानिवृत्त शिक्षक कृष्णाजी झिपरू मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण केले. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन, कर्मचारी व सदस्य, विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, जनता इंग्लिश स्कूल जायखेडा येथील शिक्षक व विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक व विद्यार्थी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या कार्यक्रमात ध्वजारोहण सरपंच सौ शोभाताई गायकवाड यांच्या हस्ते झाले. यावेळी ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच श्रीमती विद्याताई देवरे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे व पोलीस कर्मचारी, जायखेडा गावातील सायकल असोसिएशनचे सदस्य, महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी, प्राथमिक आरोग्य कर्मचारी तसेच राजकीय व सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, परिसरातील पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका व मदतनीस व आशा वर्कर, शैक्षणिक क्षेत्रातील माजी आजी कर्मचारी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व तरुण युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतीसमोर ध्वजारोहणासाठी जमलेल्या सर्व नागरिकांनी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे व कर्मचारी यांच्यासमवेत व्यसनमुक्तीची शपथ घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनता इंग्लिश स्कूल जायखेडा येथील शिक्षक सचिन शेवाळे व मजदे सर यांनी केले. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम अहिरे.